नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, विषय असा घेतलेला आहे, आपली आज कांद्याची लागवड चालू आहे. इकडे पाठीमागे कांद्याची लागवड चालू आहे. तर आपण तर चला कशी आहे कशी नाही आपण तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात स्किप करू नका, काही नका. मग चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडं मुद्द्याकडे वळूया मित्रांनो. हे बघा, इकडे आपली चालू आहे लागवड करणं, कांद्याची लागवड चालू आहे करणं ह्या भागामध्ये. हे बघा, अशी कांद्याची लागवड चालू आहे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची. इकडे असा कांदा लावणं चालू आहे. हे आमच्या वहिनी आहे. हा तर एक बाचकं घेऊन ये. आमच्या अशा वहिनी आहे. ह्या वहिनी मस्त कांदे लावतात, टिचीचा अंतरावर लावतात ह्या मित्रांनो. अशी फुली काढलेली आहे शेतकरी मित्रांनो. ह्या प्लॉटमध्ये आपल्याला अर्धा एकराचा प्लॉट आहे. अर्धा एकराच्या प्लॉटमध्ये आपल्याला कांदा लावलाय दहा क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा असा चिरून काढणं लागतो कांदा शेतकरी मित्रांनो. ह्या असा कांदा चिरणं लागतो, चिरून लावणं लागत असतो असा. आणि कांदा चिरून लावल्यानंतर लवकरात लवकर टोळ येते, म्हणजे असे फूट हे होती त्याची लागवड लवकर चांगली हे होती मित्रांनो. अशा प्रकारचा आपला चालू आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. इकडे लावलेला ह्या भागामध्ये, आता इथून इकडे राहिलेला आहे लावायचा, इकडे राहिलेला आहे एवढा बंदा मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हे बघा असा लावणं लागत असतो कांदा. बघा कांद्याची अशी लावणं लागत असतो शेतकरी मित्रांनो. बघा कसा आहे कसा नाही कांदा लावणं. बघा मित्रांनो, कसा आहे कांद्याची लागवड कशी नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. शेतकरी मित्रांनो,
केलंय.
अशी चालू आहे आपली लागवड.
असं झाकून लागतो ना पायानं.
पायाने अशी झाकणं लागतं. हे बघा आमचा काकून त्या झाकायला लागलेला आहे मित्रांनो. अशी झाकणं लागतं कांदा, उघडा ठेवू द्यायला नाही जमत मित्रांनो.
आमची पात लागली हो माय.
पात लागली का? आमच्या वहिनीची राहिले ना. तुमची कधी लागन पात?
लगेच.
लगेच लागन का?
आता पाच दहा पाच मिनिटं पाच मिनिटात लागते.
पाच दहा असं का?
हा.
हम्म.
चप्पल आणते ना.
हे अशी चालू आहे आपली कांद्याची लागवड मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी चालू आहे आमची कांद्याची लागवड कशी नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगू सांगा मित्रांनो. आणि भेटूया दुसऱ्याच व्हिडिओमध्ये. राम राम.